टॉवरवर चढून झोप काढणाऱ्या दारुड्याला अखेर खांद्यावर बसून उतरवले. यवतमाळ शहरातील दारव्हा मार्गावरील पळसवाडी कॅम्प परिसरात एका मद्यपीने टॉवरवर चढून चक्क झोप काढली. असा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच मद्यपीला टॉवरवरून खाली उतरवण्यात पोलीस, अग्निशमन दल आणि NDRF टीमला यश आले. तोपर्यंत प्रशासन त्या ठिकाणी तळ ठोकून होते. मोहन भांडारकर असे टावरवर चढलेल्या मद्यपी युवकाचे नाव आहे.
केलं, त्याचे पाया ठेवले, त्याला पाया पकडले.
अरे दादा, आता जेवण खाल्ल्यावरच गेले त्याले रे.
भाऊ, त्याला हा घे घे खांद्यावर त्याला. एकच एकच पाय टाक खाली, एकच पाय टाक. ओय, ओय, आपला हे. ओय, बिपिन भाऊ, बिपिन भाऊ, तुझा हात पकड.
कुछ सपोर्ट नहीं यार तेरे पीछे.
बिपिन भाऊ पकड रहा हात. बिपिन भाऊ, तुझा हात पकड. त्याला सपोर्ट दे, त्याला सपोर्ट दे. त्या जुबेर भाऊ, तुम्ही एक पाय, एक पाय खाली टाक, एक पाय, हा एक पाय खाली टाक.
आरामाने, आरामाने.
हाँ, वैसा ही आज उबेर आराम से.
लैडर पकड़, लैडर.
हो.
हेलो, आराम से, आराम.
हाँ भाई, आराम से रखो, आराम से.
पहले घूम रहे हैं, मुझे कौन पहचान वाला है, एक नहीं आ रहा उसको आवाज देने. हाँ, बस.
जुबेर, उतर भाई, आराम से. हाँ, वैसे ही आराम से.
एक बिसलेरी की बॉटल घेऊन जाणार.
थांबा, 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 थांबा तुम्ही.
नहीं तो अकड़ला त्याचा खांदा अकडला.
हा, आकडला ना.
जुबेर, आराम से उतर भाई.
अरे यार, इसको फेंक दो ना अब, इसको क्या होगा?
एक एक एक.
नीचे बैठ जा जुबेर भाई.
हा, याचा पाय लागू दे, लाव.
रव्या, तू राहायचा नाही रव्या.
अब करके ऊपर करना.
जुबेर, जुबेर.
थांबा, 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 थांबा.
रव्या, ये ना असा तू.
त्याला येऊ दे, थांबू दे, अबे ह्या युट्यूब चॅनल पलटू दे, पलटू दे त्याला फक्त आता.
अबे, उसको तो ताकत नहीं, उसको वैसे उतारा.
त्याच्या पायात नाही आलं वजन.
तू त्याच्या खांद्यावर बसून जाय.
त्याच्या खांद्यावर बसून.
एक खाली एक. हा, ये.
हे त्याला पकडा.
लोरे पकडो नीचे.
मोड्याचे हाड त्याला मोडा.
बेहोश पडले मॉल आहे म्हणे ते. आगा रे जिसके आगे आहे.
हा, या स्वागत करा याचं, स्वागत करा. हे बाय बंद. याला आपटा धरून द्या लावून त्याला.